नमस्कार मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख sharadpawar यांचं वर्णन ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी बर्मु बर्मुडा ट्रँगल म्हणून केलं होतं. आणि असा बर्मुडा ट्रँगल की जिथे गेल्यावर अनेक राजकीय पक्ष गायब होतात, पण त्या राजकीय पक्षांना मात्र फार उशिरा कळतं की आपलं अस्तित्व संपलेलं आहे. पवारांच्या सोबत किंवा पवारांच्या जवळ जर एखादा राजकीय पक्ष गेला तर त्याचं अस्तित्व संपवलं जातं, संपतं. आणि ते महाराष्ट्राच्या राजकारणात आतापर्यंत घडलेलं आहे. मग अनेक सेक्युलर पक्ष जसं जनता दल असेल, शेतकरी कामगार पक्ष असतील, ही हे सगळे पक्ष पवारांच्या सोबत गेले आणि ते संपले. त्याचं अगदी जिवंत आणि हल्लीच्या काळात घडलेलं एक उदाहरण ते म्हणजे उबाठा पक्ष. उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही पवारांच्या सोबत गेली आणि पवारांच्या सोबत गेल्यामुळे आज परिस्थिती काय निर्माण झाली आहे बघा. आज उद्धव ठाकरे आपल्या पक्षाच्या अस्तित्वासाठी झगडतायत, पण त्याला कारण काय होतं हे उद्धव ठाकरे यांना कळायला फार उशीर झाला. उबाठा सेनेचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांच्या दृष्टीने एक चांगली गोष्ट घडलेली आहे. उशिरा का होईना उद्धव ठाकरे यांना कळलेलं आहे की sharadpawar यांच्यामुळे आपली आज ही परिस्थिती हालत झालेली आहे आणि त्यामुळे आता यातून बाहेर पडायचं कसं असा त्यांच्या पुढे प्रश्न आहे. पण जेवढं नुकसान होणं अपेक्षित होतं ते तर झालेलं आहे आणि ते नुकसान भरून न निघणार आहे. आता परिस्थिती अशी आहे की आता आता उबाठा सेनेला हे कळतंय की जे काय झालं ते पवारांमुळे झालं आणि त्यामुळे आता ते थेट पवारांवर टीका टिप्पणी करतायत, पवारांना दोष देतायत. आजच उबाठा सेनेकडून सांगण्यात आलं की एकनाथ शिंदे यांना जे मुख्यमंत्री पद महाविकास आघाडीच्या काळात मिळालं नाही त्यासाठी sharadpawar आणि अजित पवार जबाबदार होते. sharadpawar आणि अजित पवार यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करू नका.
त्याऐवजी उद्धव ठाकरे यांनी स्वतः मुख्यमंत्री व्हावं, हे आज उबाठा सेनेकडून त्यांचे प्रवक्ते संजय राऊत यांनी स्पष्ट केलं. मंडळी, पण हीच परिस्थिती ज्या वेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस आमच्यासारख्या सर्वसामान्य युट्यूबर्स पासून अनेकांनी सांगितलेलं होतं की उद्धव ठाकरे जर मुख्यमंत्री होत असतील तर ती शिवसेनेची राजकीय आत्महत्या असेल. मंडळी, तेच नेमकं एक दोन दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते. एकनाथ शिंदे एका कार्यक्रमात म्हणाले की मला आश्वासन दिलं होतं की तुम्ही मुख्यमंत्री व्हा आणि मला जर मुख्यमंत्री केलं असतं तर शिवसेनेमधून बाहेर पडण्याचा प्रश्नच नव्हता, पण आश्वासन मला दिलं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. आता हा सगळा सिनॅरिओ जर तुम्ही लक्षात घेतलात तर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री होणं ही पवारांनी टाकलेली गुगली होती का? कारण पवार अशी गुगली टाकतात आणि त्यानंतर तो पक्ष कालांतराने नाहीसा होतो, हा आतापर्यंतचा पवारांचा इतिहास आहे. आणि नेमकं इथे तेच झालं मित्रांनो. सगळ्यात मोठं डिबॅकल जर शिवसेनेचं कुठे झालं असेल तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले त्यामुळे. उद्धव ठाकरे यांनी जर ठरवलं असतं की आपण मुख्यमंत्री व्हायचं नाही तर आज शिवसेना इंटॅक्ट असती आणि कदाचित शिवसेना महाराष्ट्रातला नंबर वन पक्ष असू शकला असता, पण ते झालं नाही. का झालं नाही? कारण पवारांनी डाव टाकला होता आणि पवार अशा वेळेस डाव टाकतात ज्या वेळेस समोरचा असहाय्य असतो, बेबस असतो, लाचार असतो, त्यावेळेस पवार डाव टाकतात. पण तो टाकलेला डाव मात्र त्या व्यक्तीला कळत नाही. त्याला असं वाटतं की पवार आपले राजकीय गुरु झाले, त्यांच्यामुळे आपण मुख्यमंत्री झालो. मंडळी, तिकडे तो पक्ष लयाला जायला सुरुवात होते. शिवसेनेबद्दलही पवारांनी असाच डाव टाकला. पवारांना माहिती होतं की शिवसेना असेल तर एक दोन नंबर आपल्याला मिळणार नाही, आपला पक्ष एक दोन नंबरचा होणार नाही, आपण कायम चार नंबरवर राहू, मग त्यापेक्षा शिवसेना बाजूला करू, आपल्यात आणून त्या तिला संपू, त्यासाठी तो डाव होता का? तर निश्चितच होता.
पवारांनी उद्धव ठाकरे यांचं नाव सुचवलं, उद्धव ठाकरे लगेच तयार झाले आणि मग एकनाथ शिंदे नाराज झाले. जी नाराजी त्यांनी कालही बोलून दाखवली, ते नाराज झाले आणि तिथून खऱ्या अर्थाने शिव शिवसेनेचं अधपतन सुरू झालं. शिवसेनेचं अधपतन सुरू झालं म्हणजेच या सगळ्या गोष्टीला जर जबाबदार कोण असेल तर ते sharadpawar होते. आणि त्यांनी पद्धतशीरपणे, अगदी पद्धतशीरपणे शिवसेना संपवली. आता हे कोणाला कळत नव्हतं का? तर निश्चितच आम्हाला कळत होतं, तुमच्यासारख्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांना कळत होतं, पण उद्धव ठाकरे यांना कळत. बर्मुडा ट्रँगलचा इफेक्ट हाच असतो मित्रांनो. गोल गोल फिरताना बरं वाटतं, गोल गोल राणी, इतकं इतकं पाणी, पण त्यातून जेव्हा माणूस खाली जातो त्यावेळेस त्याला उमजतं की आपण आता बाहेर पडत नाही. नेमकं उद्धव ठाकरे यांचं ते झालं. आता त्यांना उमजलंय की आपण आता यातून बाहेर जाऊ पडू शकत नाहीये आणि त्यामुळे आज ते पवारांना या सगळ्याचा दोष देत आहेत. पण मित्रांनो, वेळ निघून गेलेली आहे. आता पवारही उद्धव ठाकरे यांच्या मागे उभे राहिले नाही तर उबाठा सेनेची हालत, परिस्थिती काय होईल याची कल्पनाच न केलेली बरी नाही का? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.